गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव येथील न्यू हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी केंद्रस्तरीय पालकांसाठी क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. एक दिवसासाठी पालक आपल्या बालपणात हरवल्याने पालकांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाला. सध्याच्या मोबाईल जीवनात आपल्या पाल्याला मैदानी खेळाचा विसर पडत असल्याची खंत पालकांनी व्यक्त केली. आम्ही ज्यावेळी शाळेत होतो त्यावेळी आम्ही मैदानी खेळ खेळायचो, यामुळे आमच्या तब्येती तंदुरुस्त आहे, आमच्या डोळ्याला आणखी चष्मा नाहीये, असे काही पालकांनी सांगितले. मात्र आताचे विद्यार्थी सारखे मोबाईल पाहत असून अभ्यास देखील काही प्रमाणात मोबाईलवरच आहे. यामुळे मैदानी खेळ देखील मुलांना माहिती नाहीये. व्यायाम होत नसल्याने शरीरावर देखील दुष्परिणाम होत असल्याची चिंता पालकांनी यावेळी व्यक्त केली. आम्ही खूप दिवसांनंतर असे खेळ खेळलो, यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्ही सर्व पालक एकत्र आल्यामुळे आम्हाला आमच्या शालेय जीवनाची आठवण झाली आहे, असं पालक वर्गाकडून सांगण्यात आलं. तर ढोरेगाव येथील न्यू हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय येथे आयोजित करण्यात आलेल्या केंद्रस्तरीय पालकांच्या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन माजी संचालक तथा सरपंच अयुब पटेल यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष खलील पटेल, योगेश शेवाळे, सोलेगाव सरपंच संतोष पवार, कासम सय्यद, न्यू हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय मुख्याध्यापक झिरपे, संजय वल्ले, संपत शिंदे, विजय इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळा, पालक आणि प्रशासन यांच्यात समन्वय निर्माण होऊन विद्यार्थी गुणवत्ता विकासासाठी सहकार्य मिळावं या हेतूने केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसचे केंद्र बीट तालुका स्तरावर आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये कबड्डी, खो खो, क्रिकेट, व्हॉलीबॉल, धावणे, लांब उडी, गोळाफेक, रस्सीखेच, संगीत खुर्ची, लिंबू चमचा या प्रकारच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. तर ढोरेगाव केंद्रांतर्गत असणाऱ्या जिल्हा परिषदच्या बारा शाळांमध्ये शिकणाऱ्या जवळपास एकशे पंधरा विद्यार्थ्यांच्या पालकांनी शाळा पातळीवर निवड झालेल्या खेळात सहभागी होऊन आनंद लुटला. प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Gangapur.